मंत्री महोदयांना माझा हा प्रश्न आहे की मुंबई पोलीस भरती 2021-22मध्ये आपण केली आणि त्यावेळेस बरेच आपण सांगितलं की 23,000 पदं आपण भरलेली आहे, परंतु काल नागपूर या ठिकाणी जे विद्यार्थी आहेत किंवा माझ्या अमरावती जिल्ह्यातले भरपूर पोलीस प्रशिक्षणामध्ये जे मुलं आहेत त्यांनी सांगितलं की 8,000 जे परीक्षा दिले ते पास झाले, त्यांचं पोलीस स्टेशनचं व्हेरिफिकेशन सुद्धा झालं आहे, परंतु त्यांना ऑर्डर येत नाही आहे आणि त्यांचं एज बार होत आहे. म्हणून माझ्या मंत्री महोदयांना विनंती आहे की ज्यांचं सिलेक्शन झालं आहे, पोलीस रिपोर्ट सुद्धा त्यांचा घेतलेला आहे, अशा मुलांना आपण केव्हा ऑर्डर देणार आणि त्यांची भरती केव्हा करणार?
हे ज्यांचं सिलेक्शन झालं ते एजबार होत नाहीत. आपल्याला मी जसं सांगितलं की प्रशिक्षणाची क्षमता आपण वाढवतो आहोत, ती क्षमता वाढवत आपण एक एक बॅच ऍडजस्ट करतो आहोत. त्यामुळे जे सिलेक्ट झालेले आहे त्यांना चिंता करण्याचं कारण नाही आहे, त्यांना 100% त्या ठिकाणी नोकरी मिळेल आणि त्यांचं प्रशिक्षण होईल. आता काही लोकांचं त्यातलं असं म्हणणं आहे की <clears throat> आम्ही सिलेक्ट झालो पण आम्ही वेटिंग लिस्टवर आहोत, तर आता नवीन भरती करण्याच्या ऐवजी तुम्ही वेटिंग लिस्टवर आम्हाला घ्या. पण त्या संदर्भात सुप्रीम कोर्टाचा अतिशय सेटल्ड अशा प्रकारचा कायदा आहे, त्याच्यामुळे त्यांना 1 वर्षानंतर वेटिंग लिस्ट ती राहत नाही, <clears throat> त्यामुळे त्यांना वेटिंग लिस्टवरच्या लोकांना आपल्याला काही घेता येणार नाही. मात्र जे सिलेक्ट झालेले आहेत त्या सगळ्यांना आपण निश्चितपणे त्यांचं प्रशिक्षण पूर्ण करणार आणि त्यांना आपण घेणार.
प्रश्न क्रमांक 3.